हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. गुरुवारच्या दिवशी आपल्याला आज कोणता उपाय करायचा आहे, ज्या उपायाने आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, उन्नती मिळेल. तर असा कोणता उपाय आहे? गुरु कमजोर असेल तर प्रत्येक कामात अपयश येते आणि आर्थिक चणचणही राहते. असे मानले जाते की गुरुवारी भगवान बृहस्पतीची पूजा करून व्रत केल्यास व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर अशा कोणता उपाय आहे? तर हा उपाय आहे म्हणजे गुळाचा गूळ. हा गुळाचा उपाय केल्याने आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे. गुरुवारी बृहस्पतिदेव श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. या दिवशी स्वामी समर्थ यांनाही समर्पित आहे. या दिवशी देवी देवतांची पूर्णपणे विधिपूर्वक पूजा केली जाते. पत्रिकेत बृहस्पती बलवान असेल तर जीवनात खूप प्रगती होते, सर्व कामं यशस्वी होतात आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. या उलट गुरु कमजोर असेल तर प्रत्येक कामात अपयश आणि आर्थिक चणचणही राहते. असे मानले जाते की गुरुवारी भगवान बृहस्पतींची पूजा करून व्रत केल्यास व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी गुळाचे काही उपाय केल्याने सर्व समस्या दूर होतात. चला तर जाणून घेऊयात आज गुरुवारी गुळाचे कोणते उपाय आपल्याला करता येणार आहेत. आपण मी त्याबद्दल मी तुमच्याशी थोडीशी त्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर गुळाचे उपाय तर हे आहेत गुळाचे अत्यंत प्रभावी उपाय. तर पहिलं म्हणजे गुरुवारी सकाळी अंघोळीनंतर केळीच्या झाडाला भिजवलेली हरभरा डाळ आणि गुळाचा गाळा घालणे. असे सतत पाच गुरुवारपर्यंत केल्याने धनाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. यासोबतच मनोकामनाही पूर्ण होतात. दुसरा म्हणजे गुरुवारी भगवान विष्णूला केळी अर्पण करावी. या दिवशी त्यांना पिवळी फुले, हरभरा डाळ आणि गूळ अर्पण करा. असे केल्याने भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर जर राहिली तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि माता लक्ष्मी जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी स्थिर राहते. असे केल्याने भगवान विष्णूंची कृपाही आपल्यावर राहते आणि आपल्या घरामध्ये जीवनामध्ये सुख समृद्धी वाढत राहते. तर तिसरा उपाय म्हणजे हा गुळाचा खडा. सात अख्ख्या हळदीच्या कांड्या आणि एक रुपयाचे नाणे पिवळ्या कपड्यात बांधून गुरुवारी संध्याकाळी अज्ञात स्थळी फेकून द्या. असे केल्याने अपूर्ण मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतील असे पण म्हटले जाते. चौथा उपाय म्हणजे या दिवशी भगवान विष्णूला आपलं सॉरी या दिवशी भगवान बृहस्पतीला म्हणजेच आपल्या गुरुदेवाला गुरुला गुरुग्रहाला गुळ अर्पण केल्याने बृहस्पती, सूर्य आणि मंगळ देखील सकारात्मक प्रभाव देतात. त्यांच्या प्रभावामुळे गुरुवारी हे काम केल्याने तुमच्या कामात कोणताही अडथळा येत नाही आणि हे काम सहजरित्या एकदम अगदी सोप्या पद्धतीने होते. जर तुम्हाला खूप अडथळा येत असेल, खूप खूप अशा गोष्टी होत असतील, कठीण जात असतील, सारख्या अडचणी अडीअडचणी येत असतील, विघ्न येत असतील, तर त्या कामासाठी तुम्हाला भगवान बृहस्पतीला आपल्या गुळ अर्पण केल्याने हे सकारात्मक बदल तुमच्यात दिसून येतील. तुमच्या करिअरमध्ये अडथळा येत असेल किंवा तुम तुम्ही मुलाखतीसाठी कुठं जात असाल, घरातून बाहेर वगैरे पडताना गाईला मैदा, गूळ खाऊ घालावा. असे केल्याने पण तुमच्या कामामध्ये यश मिळेल, उन्नती मिळेल. तुम्हाला सगळ्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक घडतील. चौथा चौथा उपाय म्हणजे दर गुरुवारी एखाद्या गरजू व्यक्तीला गुळदान केल्याने आर्थिक स्थिती हळूहळू मजबूत होऊ लागते. गुरुवारी पिठात गूळ भरून गाईला खाऊ घातल्यास लग्नातील अडथळे आपल्या दूर होतात. जर कोणाचे विवाह होत नसतील, कोणाला प्रॉब्लेम होत असतील, मुली मिळत नसतील, मुलं मिळत नसतील किंवा प्रत्येक विवाहाची का कामं आली काही अशी की अडीअडचणी येत असतील, कोणती मध्ये संकट येत असतील, तारीख लांबली जात असेल तर हा उपाय केला तरीही चालेल. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.